जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेटिकोनॉल या कंपनीच्या नाश या लिक्विडचा वापर करून आपल्या गोठ्यामध्ये जो गोचड्यांचा प्रादुर्भाव झालेला आहे किंवा जे गोचड्यांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे याचं समूळ उच्चाटन कसं करू शकतो आणि आपला जो गोठा आहे तो गोचीडमुक्त कसा करू शकतो आणि जे आपल्या गाय आहेत त्या प्रोटोझोआ म्हणजे गोचीड ताप किंवा बबेसिया यासारख्या आजारांपासून कशा लांब ठेवू शकतो याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तसं बघायला गेलं तर आपल्याला नाश या लिक्विडमध्ये फ्लुमिथ्रिन वन पर्सेंट आणि पायप्रोनिल बुटॉक्साईड हे फाईव्ह पर्सेंट हे घटक बघायला मिळतात. आता जर बारकाईनं विचार केला तर बऱ्याचदा काय होतं तर आपल्या गोठ्यामध्ये आपल्याला वारंवार गोचड्यांचा प्रादुर्भाव झालेला बघायला मिळतो. मग त्यासाठी आपण काय करतो तर बऱ्याच वेळेला डॉक्टरांकडून इंजेक्शन, आयव्हरमॅक्टिनचे इंजेक्शन मारून घेतो जनावरांना. त्याचबरोबर आपल्या गोठ्यामध्ये गोचीड निर्मूलनासाठी जे औषधं मिळतात ते औषधं मारतो. पण एवढं करून सुद्धा आपल्याला बघायला मिळतं की याला गोठा तर सगळा स्वच्छ आहे, पण तरीही आपल्या गायींच्या अंगावरती कधी कधी आपल्याला लहान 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 गोचड्या एकदम अचानक आलेल्या बघायला मिळतात. मग त्यामुळं काय होतं, हे जे एक्सटर्नल पॅरासाईट आहेत म्हणजे उवा असतील, पिसवा असतील, त्याचबरोबर गोचड्या असतील तर ह्या किंवा लिका असतील, तर ह्यामुळं काय होतं तर आपले जनावरांची जी वाढ आहे ती व्यवस्थित होत नाही, ते तेजबाज राहत नाहीत किंवा ज्या गाभण गाय आहेत त्या वेल्यानंतर बऱ्याचदा आपल्याला प्रोटोझोअल आजारांना बळी पडलेल्या बघायला मिळतात. जसे की गोचीड ताप असेल, थायलेरिया, बबेसिया ह्या आजारांना आपल्याला बळी पडलेल्या बघायला मिळतात. मग अशामध्ये आपला शेतकरी त्रस्त होतो आणि काय करतो तर वारंवार आपल्या जनावरांना इंजेक्शन देतो, त्याचबरोबर गोठ्यात फवारणी करतो. पण एक महत्त्वाची गोष्ट तो विसरतो, तीच गोष्ट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तरच याला लाईक करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. आता जर बघायला गेलं तर आपल्याला गोचड्या जनावरांच्या कुठल्या कुठल्या अंगावरती बघायला मिळतात, गळ्याखाली, त्याचबरोबर कासेच्या बाजूला किंवा युनीच्या खाली किंवा कासेच्या वरच्या बाजूला, त्याचबरोबर मानेच्या ठिकाणी, असे एक ठराविक ठिकाण आहे तिथं आपल्याला गुरांमध्ये गोचड्या बघायला मिळतात. आता ज्या मोठ्या गोचड्या आहेत त्या नजरेनंतर लगेच लक्षात येतात, पण काय काय जे केसाळू जनावर असतात म्हणजे काय काय गायींना जास्त केस असतात किंवा त्यांच्या कालवडांना किंवा जे लहान रेडकं असतात त्यांना जास्त केसाळू असतात ते, तर त्यांच्यामध्ये लहान लहान ज्या गोचड्या आहेत त्या आपल्याला बघायला मिळत नाही. आणि इंजेक्शन जरी दिलं तर त्या काय करतात तर ज त्यांच्या शरीरावरून निघून जमिनीमध्ये जातात, काही दिवस राहतात, इंजेक्शनाचा जो परिणाम आहे तो कमी झाला की डबल त्या अंगावरती येऊन चिकटतात. त्याचबरोबर वातावरणातला बदल असेल किंवा जे आपल्या गोठ्यातील स्वच्छता असेल याच्यावरती बरेच डिपेंड असतं. पण काय काय ठिकाणी बघायला मिळतं की गोठा भरपूर स्वच्छ आहे, गायांना इंजेक्शन वेळोवेळी होत आहे, पण तरीसुद्धा त्यांच्या अंगावरती गोचड्या होतात. तर अशा वेळेला एक गोष्ट आपण बारकाईनं लक्षात घेणं गरजेचं आहे.
तर ते आपल्या पशुपालकांना माहीत नाही. तर ती गोष्ट कोणती, तर ज्या गोचड्या असतात त्या काय करतात, तर आपल्या जनावरांना जेव्हा मोठ्या गोचड्या चिकटलेल्या असतात तर त्या आपल्या जनावरांच्या कातड्याच्या आतमध्ये त्यांची अंडी घालतात आणि त्या अंड्यामार्फत जेव्हा चाळीस पंचेचाळीस दिवसांची सर्कल पूर्ण सायकल पूर्ण होते तेव्हा त्या अंड्यामधून गोचड्यांची लहान लहान पिल्लं जन्माला येतात आणि आपली गो गाय अचानक आपल्याला गोचड्यानं भरलेल्या दिसतात. तर आता हे असं होऊ नये म्हणजे आपण इंजेक्शन देतोय, त्यांच्या बॉडीला एक कोटिंग देतोय, पण ते अंडी संपवण्याचं काम करतोय का, तर नाही. त्याचबरोबर आपण जमिनीवरती औषध मारतोय, आपला गोठा निर्जंतुक करतोय, गोचीडमुक्त औषध फवारतोय, पण गायांच्या शरीरावरच्या गोचड्या काय केल्या जात नाहीत. तर आता या पोरॉन सोल्युशनचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये कसा करू शकतो? पहिलं तर नाश हे सोल्युशन आपल्याला पन्नास मिलीच्या बॉटलमध्ये मिळतं आणि याचा जर डोस रेट बघितला तर दहा किलो वजनास एक मिली या प्रमाणात आपण या सोल्युशनचा वापर करू शकतो. म्हणजे सरासरी आपली गाय जर पाचशे किलोची असेल तर अशा ठिकाणी आपण त्या गायला एका वेळेस पन्नास मिलीची बाटली वापरू शकतो. आणि समजा जर तीनशे ते चारशे किलोची असेल तर तीस ते चाळीस मिलीपर्यंत आपण नाश या सोल्युशनचा वापर करू शकतो. आता या सोल्युशनचा वापर आपण आपल्या गायमध्ये कसा करू शकतो, तर प्रथमतः त्यांना स्वच्छ धुवून घ्यावं. त्यानंतर त्यांच्या वजनानुसार म्हणजेच दहा किलोला एक मिली या प्रमाणात जनावरांच्या पाठीच्या मणक्यावरती, म्हणजेच जिथून जनावरांची मान संपते आणि पाठीचा मणका चालू होतो तिथून ते शेवटी जिथून जनावरांची शेपटीची सुरुवात होते तिथपर्यंत, म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर वशिंडाच्या भागापासून जनावरांच्या मागील चौकापर्यंत आपण या सोल्युशनला एका रेषेत मणक्याच्या हाडावरती टाकत जावे. आणि शक्यतो हे सोल्युशन सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे ज्या ठिकाणी भरपूर गारवा आणि सावली असेल अशा ठिकाणी आपण हे सोल्युशन गायींना लावावे आणि त्यांना शक्यतो करून एक तास गोठ्यातून वेगळ्या ठिकाणी नेऊन बांधावे आणि जवळपास एक तासानंतर गायींना स्वच्छ धुवून पुन्हा गोठ्यात घ्यावे आणि या दरम्यान गायींनी ते औषध चाटू नये याची दक्षता घ्यावी. तर पशुपालक मित्रांनो, अशा प्रकारे आपण नाश या पोरॉन सोल्युशनचा वापर करू शकतो. आता हे सोल्युशन नेमकं आपल्या जनावरात काय काम करतं, तर हे सोल्युशन आपल्या गायच्या कातड्यामध्ये राहतं आणि संपूर्ण बॉडीला गोचीड प्रतिबंधक एक आवरण तयार करतं आणि जिथे ज्या गोचड्या, उवा, पिसवा यांनी ज्या अंडी घातलेली असतात त्याला समूळ नष्ट करायचं काम हे सोल्युशन करतं. आणि त्याचबरोबर ज्या गोचड्या असतील, चावणाऱ्या माश्या असतील, उवा असतील, पिसवा असतील, तर त्या जर आपल्या गायचं रक्त प्यायला आल्या की त्या त्या सोल्युशनमुळे पॅरलाइज्ड होऊन शरीरावरून गळून पडतात. आणि सरासरी हे सोल्युशन वापरल्यापासून साठ ते सत्तर दिवसापर्यंत आपल्या जनावर पूर्णपणे गोचीड आणि पिसवा मुक्त राहतात आणि कोणत्याही बाह्य परजीवी संसर्गजन्य आजारांना आपली जनावर बळी पडत नाहीत. आता हे नाश सोल्युशन गाभण जनावरांना वापरावं का, तर शक्यतो होईल एवढं आपण याचा वापर गाभण जनावरांमध्ये करूच नये. पण जर शक्यतो जास्तीची गरज असेल तरच आपण याचा वापर पाच महिन्याच्या गाभणपर्यंत करू शकतो. त्याच्या पुढे शक्यतो आपण या सोल्युशनचा वापर करणं टाळावं.
तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, यामध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल. जर तुम्हाला याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर तुम्हाला त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर याला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही ज्ञानात भर पडेल. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.